मित्रांनो, कंधार लोह्याचं नाव आलं की एक चित्र डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे भाई केशवरावजी धोंडगे साहेब. त्याचं कारणही तसंच आहे. कोणताही राजकीय वारसा पाठीमागे नसताना त्यांनी एखाद्या पैलवानासारखं कंधार लोह्याचं मैदान गाजवलं आणि त्यांनी एक वेळा nanded जिल्ह्याचं नेतृत्वही केलं. कंधार लोह्याचा मागचा 20 वर्षाचा जर इतिहास पाहायचा झाला तर 2004 मध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर हे आमदार होते. 2009 मध्ये राष्ट्रवादीकडनं उमेदवारी मिळालेले शंकरअण्णा धोंडगे हे कंधार लोह्या मतदारसंघातून विजयी झाले होते. पुन्हा 2014 मध्ये जनतेने प्रतापराव पाटील चिखलीकर यांना पसंती दिली आणि ते नवीन आमदार झाले. 2019 मध्ये बघायला गेलं तर शेतकरी कामगार पक्षाचे श्यामसुंदरजी शिंदे साहेब हे कंधार लोह्याचं नेतृत्व करायला उभे राहिले आणि ते निवडून आले. आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता किंवा आगामी निवडणुका पाहता कंधार लोह्यामधून बरेचसे नवीन चेहरे मैदानामध्ये उतरण्याची शक्यता दर्शवली जात आहे आणि प्रत्येक जण आपापल्या कामाला लागला आहे. तर चला मंडळी, कंधारमध्ये जो जनतेचा कौल आहे तो कोणाच्या बाजूने जाईल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी माधव पटेल आणि तुम्ही बघत आहात Lai Bhari. Kandhar-Loha हा मतदारसंघ नेहमीच कायम चर्चेत राहिला आहे. आगामी निवडणूक लक्षात घेता प्रत्येक नेते मंडळी आपापल्या कामाला लागली आहे. इथे बरेचसे नवीन चेहरे निवडणुकीच्या रिंगणात उतरतील असा स्थानिकांकडनं अंदाज दर्शवला जात आहे. यामध्ये राजकारणाचा तगडा अनुभव असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एकनाथ दादा पवार हे या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची शक्यता दर्शवली जात आहे. तर दुसरीकडे बघायला गेलं तर ते प्रत्येक गाव ना गाव पिंजून काढतायत. प्रत्येक गाव, वाडी, तांडा, प्रत्येक गावाला ते भेट देत आहेत. तिथल्या लोकांचे, तिथल्या स्थानिकांचे प्रश्न समजून घेत आहेत, त्यांच्या प्रश्नावरती काही सोल्युशन्स काढतायत, प्रत्येकाची मदत करणं असा त्यांचा स्वभाव आहे असं लोकांमध्ये चर्चा निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे बघायला गेलं तर सध्याचे विद्यमान आमदार शेतकरी कामगार पक्षाचे नेते श्यामसुंदर शिंदे साहेब हे सुद्धा त्यांच्या कामाला लागले आहेत. तर मध्येच काही चर्चा आल्या होत्या की श्यामसुंदर शिंदे साहेब यांच्या पत्नी आशाताई श्यामसुंदर शिंदे कदाचित या सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरू शकतात अशाही स्थानिकांकडनं आशा दर्शवली जात आहे. तिसरं बघायला गेलं तर भाई केशवरावजी धोंडगे साहेब ज्यांनी कंधार लोह्यामध्ये शिक्षणाचा वेग वाढवला, गरीब आणि होतकरू लोकांच्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाला चालना मिळवून दिली, ज्यांनी आमदारकी खासदारकी मध्ये मतदारसंघाचं बलाढ्य नेतृत्व केलं, असे यांचे सुपुत्र म्हणजे पुरुषोत्तम भाऊ धोंडगे. तसं बघायला गेलं तर पुरुषोत्तम भाऊ धोंडगे यांना समाजसेवेची, समाजकारणाची ही आवड असल्याचं दिसून पाहायला मिळतंय. कोरोना काळापासून त्यांनी भाऊचा डब्बा हा नवीन संकल्प सुरू केला. यामध्ये त्यांनी गरीब लोकांना जेवण मोफत दिलं. त्यानंतर त्यांनी बरेचसे उपक्रमही राबवले. त्यामध्ये एक म्हणायचं गेलं तर त्यांनी भरपूर शिबिरही घेतले. त्या शिबिरांमध्ये जे गोरगरीब आहेत, ज्यांची पैशांची व्यवस्था नाही, अशा लोकांना त्यांनी डोळ्याचे ऑपरेशनही फ्रीमध्ये करून दिले. चौथं म्हणजे आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव झाला असे प्रतापराव पाटील चिखलीकर ते स्वतः आमदारकीच्या मैदानामध्ये येतील असा लोकांकडनं अंदाज दर्शवला जात आहे किंवा त्यांचे सुपुत्र प्रवीण पाटील चिखलीकर हे सुद्धा कंधार लोह्याच्या रिंगणामध्ये उतरू शकतात. पाचवं म्हणजे राष्ट्रवादीचे माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांचे सुपुत्र दिलीप दादा धोंडगे, कंधार लोह्यामध्ये यांचंही बरंचसं वर्चस्व आहे, यांचीही बरीच कंधार लोह्याच्या राजकारणावरती कमांड आहे. 2019 मध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला, पण 2024 मध्ये ते अजून नवीन ताकदीने, नवीन जोमाने ते निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशीही आशा लोकांनी दर्शवली आहे. 2019 मध्ये ज्यांनी वंचित बहुजन आघाडी या पक्षातर्फे निवडणूक लढवली आणि कंधार लोहा मतदारसंघामध्ये 2 नंबरच्या स्थानी राहणारे शिवभाऊ नरंगले हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये येऊ शकतील असेही लोकांनी आशा दर्शवली आहे. तर कंधार लोह्यामध्ये काय विकास झाला, किती पाण्याचे प्रश्न सुटले, किती गावांमध्ये रस्ते चांगले झाले, किती वाड्या तांड्यावरती रस्ते नवीन झाले, कंधार लोह्यामध्ये किती नवीन उद्योग आणले आणि त्याच्यामुळे किती नवीन लोकांना रोजगार प्राप्त झाला, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा यासाठी कोण प्रयत्न केला, विद्यमान लोकप्रतिनिधींनी किती प्रयत्न केले व पाण्याचे प्रश्न किती सुटले याचा जर जनतेने विचार केला तर जनता 2019ची पुनरावृत्ती करेल का किंवा कोणत्या नवीन चेहऱ्याला संधी देईल का, असा प्रश्न कंधार लोह्याच्या जनतेच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ समोर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.